ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मानधन मिळत नसल्याने योग दिन काळे कपडे परिधान करून योग शिक्षकांचा निषेध. आज आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून संपूर्ण देशभरात साजरा करण्यात येत असून आज मात्र याच योग दिनी अमरावती जिल्ह्यातील योगा शिक्षकांनी एकत्र येत अमरावती जिल्हा अधिकारी कार्यालयावर व जिल्हा परिषद कार्यालयात एकत्र येत काळे कपडे परिधान करत राज्य सरकारचा निषेध केला.
गेल्या पाच महिन्यापासून या योग शिक्षकांना मानधन मिळालं नाही. त्यामुळे थकीत मानधन असल्याने त्यांच्यावर आर्थिक, मानसिक आणि कौटुंबिक संकट ओढावलं आहे. त्यामुळे थकीत मानधन देण्यात यावं, तसेच त्यांना याच पदावर पुनर्नियुक्ती द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
आज आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. सर्व भारतात योगा दिवस म्हणून मानल्या जाते. आ आज म्हणजे अकरावा योगा दिवस म्हणून, आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून मानल्या जाते. आदरणीय मोदीजींनी तेव्हापासून सुरुवात केलेली आहे. आम्ही हे सर्व योग शिक्षक इथे यासाठीच थांबलेलो आहोत येऊन की शासनाला आमच्या मागण्या आणि आमचं जे काही म्हणणं आहे हे शासनाला समजलं पाहिजे. कारण आम्ही हे काळा वेशभूषा धारण करून आज हा योग दिवस साजरा करत आहोत, हे शासनाला दिसलं पाहिजे. कारण आम्ही शासनावर नाराज आहोत. आम्हाला बेरोजगार केलं शासनाने. आम्हाला
काय एकंदरीत तुमच्या मागण्या आहेत?
आमच्या एकंदरीत मागण्या ह्या आहेत की आमचं चार पाच महिन्यापासूनचं पेमेंट रुकलेलं आहे. आम्हाला ते पेमेंटही नाही आणि तात्पुरत्या स्वरूपाची आम्हाला स्थगिती दिलेली आहे. ते आमची स्थगिती त्यांनी थांबवून आम्हाला पुनर्नियुक्ती द्यावी आणि आम्हाला या कामावर रुजू करावं, हेच आमचं म्हणणं शासनाला आहे. पण शासन आमचं ऐकून राहिलेलं नाही आहे अजूनपर्यंत.